मतदानाचं पावित्र्य झाकोळलं नथ, पैठणी आणि पाकिटात. मतदान हे राष्ट्रीय कर्तव्यासोबतच पवित्र कार्य आहे हा समज आज झालेल्या शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमुळे कदाचित बदलू शकतो. ज्ञानदानासारखे पवित्र कार्य करणाऱ्या आणि समाजामध्ये आदराचं मानाचं स्थान असलेल्या शिक्षक म्हणून कार्यरत असणाऱ्या सर्वांनाच एक श्रद्धेचं स्थान आहे. शिक्षक मतदारसंघाची निवडणूक एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये झाली. त्यानंतर कामगार, मजूर आणि शिक्षण क्षेत्रातील कामात येणाऱ्या वेगवेगळ्या अडचणी सोडवण्यासाठी स्वतंत्र आमदार म्हणजे शिक्षक आमदार असतो. यासाठी स्वतंत्र मतदारसंघ उत्तर महाराष्ट्रातील पाच जिल्हे मिळून हा मतदारसंघ आहे. यामध्ये अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या जिल्ह्यांचा समावेश आहे. यात प्रामुख्याने नगर जिल्ह्यातील शिक्षक मतदारांचं प्राबल्य असून उर्वरित चार जिल्ह्यांमध्ये नगरपेक्षा काही कमी प्रमाणात शिक्षक मतदार आहेत. या निवडणुकीत एकवीस उमेदवार रिंगणात आहेत. या निवडणुकीच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री यांच्यासह अनेक राजकीय नेत्यांनी सहभाग घेतला. यावेळेस शिक्षक मतदारसंघाची झालेली निवडणूक मतदानासारख्या पवित्र कार्याला एक वेगळा चेहरा देऊन गेली आणि तो चेहरा मिळत असताना ज्ञानदानासारखं पवित्र कार्य करणारे आणि समाजात आदराचं स्थान असलेले शिक्षक यांच्या माध्यमातून तो चेहरा काळवंडला आहे. या निवडणुकीत एकोणावीस कॅरेटची पाच ते सात हजार रुपये किमतीची नथनी, त्याच रकमेच्या जवळपास असलेली पैठणी, रेमंडसारख्या नामांकित कंपन्यांच्या कपड्यांचा बॉक्स किंवा रोख स्वरूपातील रक्कम या वाटपाच्या चर्चा झाल्या. एवढंच नाही तर विविध माध्यमातून त्याला ठळकपणे प्रसिद्धी मिळाली. विशेष म्हणजे या विषयाचं खंडन किंवा या विषयाला चॅलेंज आतापर्यंत कुणीही दिल्याचं ऐकू येत नाही. शिक्षणासारखे पवित्र कार्य करणाऱ्या व्यक्तीने राजकारणापासून अलिप्त राहणं, स्वतःची स्वतंत्र ओळख ठेवणं क्रमप्राप्त असताना शिक्षक निवडणुकीला दिला गेलेला हा राजकीय चेहरा शिक्षक मतदारांनीच बदलवला पाहिजे. आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. असेच विविध प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.